करा ना. ओ ताई, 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 जास्त नका बोलू.
ज्या कामासाठी आलाय ते तरी काम करा ना आधी. ज्या कामासाठी आलाय ते तरी काम करा ना आधी.
तर जरा थांबा ना 5 मिनिटं, 5 मिनिटं थांबा ना.
त्यांची लेकरं अडकली आहेत, त्यांना त्यांच्या लेकरांची काळजी आहे राव.
बातमी होईल दुसरीच.
नाही नाही नाही, बोलतो त्या
भाऊ, बातमी दुसरीच होईल इथं.
चला, ठीक आहे, ठीक आहे.
ही बातमी मरेल आणि दुसरीच बातमी तयार होईल.
नाही नाही नाही, आपल्या विषयाकडे लक्ष
ताई, माईक बंद करून करा, या ना खाली. हा, माईक बंद करून या ताई, या ना ताई, या ना खाली.
ठाकरेंच्या सेनेचे हे दोन नेते सगळ्यांसमोरच भिडले आहेत. ambadas danve आणि sushma andhare हे दोघंही इतर नेत्यांसह purandhar लाठीमार प्रकरणातील जखमींची भेट घेण्यासाठी रविवारी पोहोचले. सर्व नेत्यांनी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची भेट घेतली, पण माध्यमांशी बोलण्याआधी या दोघांमध्ये काय घडलं ते पहा.
लक्षात येतंय, हे माध्यमांनाही सांगायला हवं. SDM madam असं म्हणाल्या की यामध्ये 70% शेतकऱ्यांनी सह्या केलेल्या आहेत. मुळात तुम्ही 70% लोकांनी सह्या केल्या नाहीत हे तुमच्या बोलण्यावरून स्पष्ट होतंय. जे 6 मुलं तिथे घेतलेले आहेत त्या 6 मुलांच्या मध्ये काही लोकांवर त्यांनी 307 ची केस टाकली. ज्याच्यावर 307 ची केस टाकली त्याला त्यांनी ताब्यात घेतलं नाही, मात्र त्यांनी एक 324 ची एक केस टाकलेली आहे. मी, दानवे दादा आणि सचिन भाऊ यांनी आम्ही तिघांनी त्यांना म्हटलं की तुम्ही 307 टाकू कशी काय शकता, कारण 307चा अर्थ अटेम्प्ट टू मर्डर होतो, म्हणजे खून करण्याच्या उद्देशाने या गावातली लेकरं कशाला कुणाचा खून करायला जातील आणि त्यातली त्यात ते पोलिसांचा खून का बरं करतील. परंतु ही तद्दन चुकीची माहिती पोलिसांकडून दिली गेली.
करा ना. ओ ताई, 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 जास्त नका बोलू.
ज्या कामासाठी आलाय ते तरी काम करा ना आधी.
तर जरा थांबा ना 5 मिनिटं, 5 मिनिटं थांबा ना.
त्यांची लेकरं अडकली आहेत, त्यांना त्यांच्या लेकरांची काळजी आहे राव.
बातमी होईल दुसरीच.
नाही नाही नाही, बोलतो त्या.
भाऊ, बातमी दुसरीच होईल इथं.
चला, ठीक आहे, ठीक आहे.
ही बातमी मरेल आणि दुसरीच बातमी तयार होईल.
नाही नाही नाही, आपल्या विषयाकडे लक्ष.
ताई, माईक बंद करून करा, या ना खाली. हा, माईक बंद करून या ताई, या ना ताई, या ना खाली. या या लगेच आपल्याला बाईट द्यायची.
purandhar विमानतळ बाधित शेतकऱ्यांची तुम्ही भेट घेतली, काय शेतकऱ्यांचं म्हणणं आहे?
सरपंच ताई, त्यांना घ्या.
ज्या आजींचा यामध्ये जीव गेलाय धसक्याने, त्यांच्या देखील कुटुंबियांची भेट घेतली तुम्ही.
खरं तर त्यांचे कुटुंबीय आंदोलनात सहभागी झालेले होते आणि ज्या पद्धतीनं लाठीचार्ज झाला, बऱ्याच जणांचे डोके फुटले आणि ही प्रोसेस काय आज नाही, 2-3 दिवसापासून चालू आहे. आणि म्हणून एक मला असं वाटतं एक ताण, हृदयावर ताण येऊन या आजींचं निधन झालेलं आहे. आणि याला बेसिक कारण हे विमानतळाचं जे ॲक्विजिशन आहे तेच आहे.
दानवेंनी आपलं भाषण संपवलं आणि ते माध्यमांशी बोलण्यासाठी स्टेजच्या खाली आले, पण त्याचवेळी sushma andhare बोलत असल्याने दानवेंना डिस्टर्ब झालं आणि त्यांनी अंधारेंना थांबण्यास सांगितलं.
यानंतर अंधारेंनी आधी ज्या कामासाठी आलोय ते पूर्ण करू असा सल्ला त्यांना दिला, पण सगळेच समोर असल्याचं दोघांच्याही लक्षात आलं आणि पुढे हा वाद थांबला. मात्र याची चर्चा तिथं झालीच. purandhar आंतरराष्ट्रीय विमानतळाला गेले अनेक वर्ष शांततेच्या मार्गाने विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांच्या संयमाचा बांध शनिवारी फुटला. शेतकऱ्यांनी ड्रोन सर्वेसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना काम करू दिलं नाही. बैलगाडी अंगावर येण्याचं निमित्त करत पोलिसांनी लाठी हल्ला केला. यात अनेक शेतकरी जखमी झाले. शेतकऱ्यांकडूनही पोलिसांवर तुफान दगडफेक करण्यात आली. आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांनी अखेर अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. रात्री उशिरापर्यंत पोलिसांनी आंदोलनकर्त्यांची धरपकड केली. याच दरम्यान एका वृद्ध महिलेचं निधन झालं आणि या कारवाईच्या तणावानंच हे निधन झाल्याचा आरोप दानवेंनी केलाय.
आज नाही, 2-3 दिवसापासून चालू आहे आणि म्हणून एक मला असं वाटतं एक ताण, हृदयावर ताण येऊन या आजींचं निधन झालेलं आहे. आणि याला बेसिक कारण हे विमानतळाचं जे ॲक्विजिशन आहे तेच आहे. आणि हे होत असताना ज्या पद्धतीनं हे लोक लढा देतात, अजून भूसंपादन नाही, कोणती नोटीस नाही, कोणतं अवॉर्ड नाही, असं असताना तुम्ही ड्रोन कसे आणू शकता, सर्वेक्षण कसे करू शकता, पोलीस बळाचा वापर कसा करू शकता? नंतर भूसंपादन करणाऱ्या एकाही व्यक्तीवर कोणत्याही प्रकारे साधी चापटसुद्धा मारलेली नाही. असं असताना पोलीस लाठीचार्ज का करतात? आणि मग काही लोकांनी 2-4 दगड मारले असेल तर तो इश्यू होतो, पण तुम्ही काठ्या मारलेल्या त्या कशा?
यानंतर sushma andhare यांनीही माध्यमांशी बोलताना आपण वैयक्तिकरित्या या आंदोलनासाठी काय करणार ते जाहीर केलं.
तर यासाठी काय करणार?
sushma andhare, आजच सांगितलं मी की जर मला पक्षीय राजकारण असतं तर मी प्रोटोकॉलमध्ये भरकन आले भरकन निघून गेले असते. मी इथल्या प्रत्येक मायमाऊलीचं म्हणणं ऐकून घ्यायला थांबले नसते. मी शब्द दिलाय, मी यांची बहीण आहे, मी यांची लेक आहे, मी यांच्यासोबत उभी आहे. 3 दिवसांनी आम्ही याच्या संदर्भातली एक विस्तृत पोलिसांनी जे जे अलिगेशन्स केलेले आहेत गावकऱ्यांवर त्या सगळ्या अलिगेशन्सचं उत्तरं देणारी पत्रकार परिषद आम्ही 3 दिवसांनी घेऊ. त्या पत्रकार परिषदेत आम्ही आमचे मुद्दे स्वतंत्रपणे मांडू. त्याच्या उपर मुख्यमंत्र्यांचा आम्ही अजूनही वेळ मागतोय. मुख्यमंत्र्यांना आमचं नम्र निवेदन आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आहे की त्यांनी तो वेळ द्यावा. त्यांना वेळ नसेल तर मग आम्हाला नाईलाजाने आंदोलनाचा पुढचा टप्पा गाठावा लागेल आणि त्या आंदोलनाच्या प्रत्येक टप्प्यावर sushma andhare कुंभारवळणची बहीण लेक म्हणून सोबत असेल.
जनतेच्या प्रश्नांवर विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना धारेवर धरणं गरजेचं आहे, पण त्याचवेळी जाहीरपणे एकमेकांना अशा प्रकारे टोमणे मारण्यानं त्याची चर्चा जास्त होते याचंही भान ठेवणं गरजेचं आहे. Nilesh Jadhav, Lokmat.com.